आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
दरेकर टायर्स, आमच्याकडे फोर व्हीलरचे टायर्स मिळतील. J K, Apollo, M R F, C eight सर्व कंपनीचे टायर्स योग्य दरात मिळतील. पत्ता: खासापुरी चौक, परंडा, तालुका परंडा. प्रोप्रायटर सागर जाधव, आशुतोष दरेकर. संपर्क सत्त्याण्णव त्रेसष्ट त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य सात, नव्वद बावीस पंचेचाळीस बावीस एकोणसत्तर. अकोल्यात चोरट्याचा पाठलाग करणं नवऱ्याला जीवघेणं ठरलं. डोक्यावर आणि चेहऱ्यावर वार करत जीव जाईपर्यंत मारलं. पत्नीने सांगितला घटनेचा थरार. अकोला रेल्वे पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा, मंगळसूत्र चोरांच्या हल्ल्यात जखमी हेमंत यांच्या नातेवाईकांची मागणी. काल घडलेल्या या प्रकरणी अद्ययावत माहिती रेल्वे पोलिसांच्या भुसावळ येथील कार्यालयात पोहोचली असून आजच रात्री वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन संबंधितांचे जाबजबाब नोंदवून त्यांची शाळा भरवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. एकंदरीत अकोल्यातील या घटनेला जबाबदार धरून कमीत कमी चार ते पाच जणांची विकेट उद्या दुपारपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. अकोला रेल्वे पोलीस आणि अकोला जिल्हा पोलीस हे दोघे या प्राणघातक हल्ल्यातील जखमींचा मृत्यू झाला तरी आरोपीचा शोध लावण्यास अपयशी ठरल्याने हे प्रकरण आता उच्चस्तरीय निर्देशानुसार नागपूर स्थित सी बी आयकडे सोपवण्यात येणार असल्याची गोपनीय सूत्रांची माहिती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.